घरातून निघलो प्रवासाला सुरुवात झाली. बारामतीची family मला घ्यायला आली. शिंदे असणारं ह्यांचं कुटुंब बारामतीतून मला घ्यायला सुप्यामध्ये आलं. फायनली त्यांच्या कुटुंबाबरोबर हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. पण येताना ओझरचा गणपती, लेण्याद्री, अष्टविनायकापैकी असणारे हे दोन गणपतीचं देखील दर्शन घेतलं आणि या ठिकाणी आलो. छोटा आपल्याकडे गॅस नेहमीच असतो. तुम्ही अनेक माझ्या गडकिल्ल्यांच्या ट्रॅकिंगवरती निसर्गाच्या सानिध्यामध्ये भटकंताना किंवा फिरस्ती करत असताना अनेक वेळेस तुम्ही मला पाहिलंय. पावसाची रिमझिम नुकतीच सुरू झालेली. ताईला विचारू, ताई कसं वाटतं तुला आता या ठिकाणी ह्या छोट्या गॅसवरती तुला स्वयंपाक करताना?
कसं वाटतंय म्हणजे आम्ही पहिल्यांदाच ट्रेकिंगसाठी आलोय दादाबरोबर. तर पाऊस थोडासा छोटासा सुरू झालाय आणि गॅस नसता तर स्वयंपाकासाठी काही इथं पण जास्त अवेलेबल नाही आहे. त्यामुळं ह्या छोट्या गॅसमुळं चांगली अशी बऱ्यापैकी चांगली मदत झाली. त्यामुळे उपासमार होणार नाही आणि स्वयंपाकासाठी योग्य ते साधन आणि आपण कुठं पण नेऊ शकतो त्याला ट्रेकिंगसाठी.
ट्रेकिंगसाठी
त्यामुळं इझी आणि सोपं छान आहे.
काय काय बनवलंय दाखव ना सगळ्यांना, काय काय बनवलंय तू आज
मी सोयाबीनची भाजी बनवली.
दाखव बरं. हे सोयाबीनची भाजी, त्याच्यामध्ये अजून काय बनवलेलं आहे?
भाजी बनवली, राईस बनवला.
मसाले राईस बनवलाय शेंगदाणे टाकून. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा गॅस हवा असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. घरपोच तुमच्या घरी हा छोटा असणारा गॅस ट्रॅकिंगचा नक्की मी 2 दिवसामध्ये पाठवायचा प्रयत्न करेन. Thank you, धन्यवाद.